हम मीरा के जैसे बुलाते नहीं.
नमस्कार, मी Vivek Amdaskar. या नव्या भागात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलो आहे ऐरोलीमध्ये श्री चंद्रकांत सीताराम पाटील यांच्या सोलकढी पोळी भाजी केंद्राला भेट देण्यासाठी. चला तर मग तिथे जाऊन आपण तिथल्या जेवणाची गोष्ट जाणून घेऊ. सुरुवात त्यांचे वडील सीताराम पाटील यांच्यापासून करू.
मी पहिला मुंबईला सासणमध्ये आलो. परत सासण त्याच्या सासणमध्ये येऊन वरळीला होतो दोन वर्ष, वरळीला मावशीकडे. आणि तिथून मग नंतर इकडे अडसष्टच्या नंतर इकडे आलो. इकडे भांडुपला आलो. भांडुपला आल्यानंतर उत्कर्ष नगरला एक कच्ची खोली, छोटीशी खोली घेतली आणि तिथं राहत होतो. नंतर थोडे दिवसांनी बुश बुश इंडियामध्ये कामाला लागलो. नंतर मी गावाला गेलो. नंतर गावाला गेलो, तिकडे काजू, आंबा, हापूस आंबा बिंबा तिकडे हे.
बहुत टेस्टी खाना है यहाँ का और क्वांटिटी भी मतलब मोर देन इनफ है. आप एक बार खाएंगे, बार बार आएंगे.
यहाँ का खाना सच में बहुत अच्छा है. हम लोग घर के खाने को मिस नहीं करते हैं यहाँ का खाना खा के. यहाँ का स्टाफ का बिहेवियर भी बहुत अच्छा है. They treat us like our family.
आहे. आम्ही भरपूर दिवसापासनं इथनं सोलकढीवरनं ट्राय करतो आहोत. इथलं जेवण खूप छान आहे. यांचं जे बिहेवियर आहे आपल्या क्लायंटच्या सोबत खूप छान आहे, व्यवस्थित ट्रीट करतात त्यांना. इथलं फूड पण डिलिशियस असतं आणि जे फूडचं प्रमाण असतं ते पण व्यवस्थित असतं की स म्हणजे सफिशियंट असतं, व्यवस्थित खाऊन आपलं पोट भरू शकतं आणि इथे मस्ट ट्राय करायला पाहिजे कारण खूप टेस्टी आणि व्यवस्थित आहे. Thank you.
हाँ, आपको थाली देख के बिल्कुल नहीं लगेगा कि आप किसी मेस में खा रहे हो। यहाँ पर प्रॉपर सर्व किया जाता है आपको और काफ़ी हाइजीनिक होता है। तो हाँ, आप क्वालिटी, क्वांटिटी और सबके हिसाब से बेस्ट है। आप ज़रूर ट्राई कीजिए और काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहेगा।
क्वालिटी जेवण आहे.
अ, नमस्कार. अ, माझं नाव अपूर्वा दिनेश सावंत. अ, मी गेले एक ते दीड वर्ष अ, सोलकढी पोळी भाजी केंद्र इथून अ, जेवण नेहमी नेत असते. अ, इथली क्वालिटी आणि जे रेट्स आहेत ते खूपच अ, म्हणजे एका सामान्य माणसाला परवडणारे तर आहेतच आणि सोबत चवीला सुद्धा बेस्ट असतात. आणि अ, जेव्हाही आपण दुपारी, रात्री कधी उशीर झाला, लवकर आलो कुठल्याही, तर आपल्याला म्हणजे जरी त्यांच्या थाळीमध्ये आपल्याला काही चेंजेस करून हवे असेल, चपात्या वाढवून हव्या असतील किंवा अ, काही दुसरं चेंजेस हवे असेल, तर तेही ते खूप आनंदाने करून देतात. त्यांना फक्त सांगावं लागतं. आणि त्याच्यामुळे आमच्या घराच्या जवळच असल्यामुळे आमचं नेहमी येणं जाणं असतं इथे आणि त्याच्यामुळे खूप आवडतं इथून जेवण घ्यायला.
ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ, ನಾನು ನಿಮ್ಮ Adarsh Mister Entertainer two K T. So I have come to Solkadhi and I am I am having amazing jeera rice and dal is very sexy. So ಎಲ್ಲರೂ ಯಾರ್ಯಾರು ಮುಂಬೈದಾಗ ಅದೀರಿ, ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ, ಆಮೇಲೆ ಟೇಸ್ಟ್ ಮಾಡ್ರಿ. Thank you so much. Please do follow Mister Entertainer two K T. Take care.
अ, या सोलकढी हॉटेलमध्ये मी जवळजवळ तीन वर्ष येते, मी इथेच राहते. इथली स्पेशालिटी म्हणजे सोलकढी. सोलकढी खूप सुंदर असते आणि त्या सोलकढीमध्ये त्यांच्या क्वालिटीमध्ये काही चेंज नाही झालेलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फिश, सगळ्या प्रकारचे फिश इथे भेटतात आपल्याला आणि फिश पण खूप कमी कॉस्टमध्ये खूप चांगले फिश भेटतात. बाकी अजून अळूवडी अळूवडी कोथिंबीर वडी भेटते, भाकरी भेटते. मोस्टली असं कुठेच नाही भेटत आहे, कुठल्याच हॉटेलमध्ये आपल्याला नाही भेटत आहे. तर अळी अळूवडी पण ना एकदम छान असते, अगदी घरच्यासारखी.
अ, इथलं फूड एकदम टेस्टी आणि एकदम घरच्यासारखं आहे आणि इथं तुम्हाला विविध प्रकारच्या जसं व्हेज किंवा नॉनव्हेज सर्व प्रकारचे तुम्हाला इथं खायला मिळेल. आणि नॉनव्हेजमध्ये इथं एकशे एक बडकर प्र प्र- प्रकारचे जे आपण म्हणतो फिश असतो, तर पूर्ण व्हरायटी तुम्हाला इथं खायला मिळेल. आणि व्हेजमध्ये सुद्धा इथं तुम्हाला स- वेगवेगळ्या भाज्या आणि अ, घरची सारखी इथं चव आहे. आणि
क्वालिटी सगळ्यात चांगली आहे. बा आजूबाजूचं जेव्हा आम्ही ट्राय केलं तर त्याच्यापेक्षा आम्हाला तर इथंच सगळ्यात बेस्ट वाटलं आणि प्राईज वाईज पण एकदम चांगलं आहे.
आणि काकाचं बिहेवियर पण
क्वांटिटी पण बेस्ट आहे आणि भाजी वगैरे परत पण देता, म्हणजे असं काही हे नाही करत. आणि काकांचा स्वभाव सगळ्यात बेस्ट. काकांच्या स्वभावामुळं आम्ही हां, आणि आम्ही रेफर पण केलं बऱ्याचशा जणांना की तुम्ही इथे येऊन खाऊ शकता, एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल वगैरे आणि असं.
सर्वात एकदम एकदम कॉमेडी आहे आणि एकदम फनीसुद्धा आहे. तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा सोलकडीला एकदा.
माझं नाव स्वप्नील शिगवण. अ, खरं तर मी अ, सोलकढी या अ, खानावळमध्ये जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून मी नेहमी येतो आणि यांची जेवणाची अ, म्हणजे अ, पद्धत म्हण म्हणाल म्हणाल तर अ, फिशमध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज भेटतील आणि सगळं उत्तम उत्तम म्हणजे यांची फिश क्वालिटी खा जेवणाची, अ, म्हणजे मा मांदेली फ्राय असू दे, पापलेट असू दे, सुरमई असू दे, म्हणजे मी ऑलमोस्ट सगळं ट्राय केलं आहे आणि सगळ्याची क्वालिटी म्हणजे टेस्ट एकदम एकदम उत्तम आणि एकदम घरच्यासारखं. म्हणजे असं तुम्हाला वाटणार नाही की आपण जसं रेस्टॉरंटमध्ये आल्यावर आपल्याला असं वाटतं की अरे थोडं सोडा टाईप मारलेलं असतं असं, पण तसं तुम्हाला बिलकुल जाणवणार नाही जाणवणार नाही. आणि अ, मुळात हे अ, म्हणजे आणि इकडे आल्यावर असं तुम्हाला असं जाणवणार नाही की तुम्ही कुठेतरी बाहेर रेस्टॉरंटमध्ये आल्यावर जशी आपल्याला वेगळी फिलिंग असते, तशी नाही. आपल्या घरच्यासारखेच अ, सगळे बोलणं बिलणं आणि सगळं व्यवहार. आणि अ, खरं तर आणि रेट्स म्हणाल तर एकदम रिझनेबल आणि अ, म्हणजे ज्या रेट्समध्ये ते लोकं जे सर्व करतात ते त्याची क्वांटिटी तर खूप उत्तमच असते आणि क्वालिटी म्हणाल तर एक एकदमच आणि अ, थाळीमध्ये म म्हणाल तर फिश थाळी आणि ह्या सगळ्या सगळ्यांची टेस्ट म्हणाल तर एकदम घरगुतीप्रमाणे असं. सो मी रिकमेंड करेन की तुम्ही पण या सगळ्यांनी इकडे आणि अ, एकदा नक्की त्या त्यांची चव चाखून बघा या.
आम्ही स्वतः या जेवणाचा आस्वाद घेतला. खरंच खूप रुचकर आहे जेवण. आपण सुद्धा या सोलकढी पोळी भाजी केंद्राला एकदा तरी भेट द्या.